Hello friends, welcome back to my YouTube channel. So मग आज आहे दिवाळीचा तिसरा दिवस, म्हणजेच दिवाळी पाडवा. दिवाळीचा हा जो सण आहे तो किती उत्साही आणि सर्वीकडे आनंद घेऊन येणारा असतो ना, परंतु बघा ना तो किती लवकर संपतो असं वाटतं. जसं की मी आधीच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की एके साईडला आमची म्हणजे माझ्या बहिणीच्या लग्नाची तयारी सुरू आहे. मग त्यानिमित्ताने आम्ही थोडासा टाइम काढून हॉल वगैरे बघायला आलतो. म्हणजे ते जवळपासच्या एरियामध्येच आम्हाला कुठे चांगल्यापैकी हॉल मिळत आहेत असं आम्ही इकडे तिकडे इन्क्वायरी करत आहोत. मग लग्नासाठीचा हॉल बघत असतानाच आम्हाला आजूबाजूला जॉईज पिझ्झा एक कॅफे दिसला आणि मग आम्ही तिथे जायचं ठरवलं. एक तर तिथे ऑलरेडी एवढी गर्दी होती ना, तर मग आम्हाला तिथे चाळीस मिनिटं वेटिंगवर राहायला सांगितलं. त्यानंतर मग आमची ऑर्डर येईल किंवा म्हणजे आमचा आत नंबर येईल असं बोलण्यात आलं.
जॉईज पिझ्झा ना आमच्या दोघांचाही ऑल टाईम फेवरेट आहे.
ॲक्च्युली खरं तर ना खूप दिवसांपासून आम्हाला इथल्या पिझ्झा कॅफेमधून पिझ्झा खायचा होता, परंतु काही केल्या मुहूर्त काय लागत नव्हता. मग काय आज आम्ही हॉल बघायलाच आलो होतो. मग हॉल बघण्याच्या निमित्ताने पिझ्झा खायचा मुहूर्तही लागला. म्हणजे जिथे आम्ही हॉल बघायला आलेलो ना तिथे बाजूलाच हे जॉईज पिझ्झाचा कॅफे होता. मग काय मौके पे चौका मारून आम्ही माझ्या चिंगूस भावाकडून पिझ्झा पार्टी घेण्याचं ठरवलं. अँड ट्रस्ट मी गाईज, इथे पिझ्झा खरंच इतका ऑसम मिळतो ना, म्हणजे जो आम्ही इथे पनीर मखनी पिझ्झा ऑर्डर केला होता विथ एक्स्ट्रा चीज, आणि तो इतका चीजी होता की कितीही खाल्लं तरी असं मनच भरत नव्हतं. पण त्यापेक्षाही भारी ना मला हे छोटू छोटू म्हणजे जे चीज गार्लिक ब्रेड आहे ना ते खूप जास्त आवडले. ते तर ऑल टाईम आमच्या दोघांचेही फेवरेट आहे. झटपट मग पिझ्झा वगैरे फास्ट फास्ट खाऊन आम्हाला लगेच घरी जायचं होतं, कारण मग आम्हाला पाडव्याची देखील तयारी करायची होती. आता मग तयारी म्हणजे स्पेशल असं काही नाही, पण आमच्या अहोंकडूनच अशी उडती उडती खबर माझ्यापर्यंत आली होती की ते काहीतरी मला एक छान असं सरप्राईज देणार. आता मग सरप्राईज भेटणार आहे म्हटल्यावर काय बाबा, मी तर मग हवेतच होती. खरं तर असं ते मला मध्ये मध्ये छोटं मोठं सरप्राईज देतच असतात, परंतु त्यांच्या अकॉर्डिंग आजचं काही जरा स्पेशल होतं. मग मला फक्त ते बघायचं होतं की असं काय स्पेशल देणार आहे. त्यामुळे मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे कारण खरंच त्यांनी माझ्या छोट्या छोट्या ज्या काही आवडणाऱ्या गोष्टी आहेत ना त्या लक्षात घेऊन, त्या आठवण ठेवून असंच काही प्रकारे मला गिफ्ट त्यांनी दिलेलं आहे, जे की मला खरंच खूप खूप जास्त आवडलं. आता मग असं नाही की त्यांनी मला खूप महागड्या महागड्या गोष्टी गिफ्टमध्ये दिल्या, पण ज्या काही दिल्या ना ते कसं म्हणजे प्रत्येक मुलीला कसं वाटत असतं की आपल्या नवऱ्याने आपल्या छोट्या छोट्या गोष्टींकडेही लक्ष द्यावं, आपल्याला काय आवडतं काय नाही आवडत ह्या सर्व गोष्टी आठवणीमध्ये ठेवून त्याप्रमाणे आपल्यासाठी काहीतरी करावं. म्हणूनच तर मग जेव्हा न सांगता आपला नवरा आवडीने जेव्हा आपल्यासाठी काही करतो ना, मग ते भले कितीही छोटं असो किंवा काहीही असो, तो जो होणारा आनंद असतो ना तो जगापेक्षा खूप खूप वेगळा असतो. तो आपण शब्दामध्ये कधी व्यक्त करू शकत नाही. आणि माझं तर खरं भाग्य नाही तर इतकं चांगलं सौभाग्य आहे ना की यांच्या तसा समजूतदार जोडीदार मला एक लाईफ पार्टनर म्हणून मिळाला.
छोटासा एकदम लहान.
ते ओवाळते ना. स्माईल.
खूपच
तुला हसायचं असते ना?
जास्तच हसायला येतं तुला बघूनच.
पेढा खाणार?
छोटूसा.
काय पडू का?
पडलं तर बरंच आहे तुला. मी पडू का तुझ्या? पडतो ग, पडतो माझी आई, पडतो मी. लक्ष्मी माते.
झालं आता माझं गिफ्ट
हे काय
चांगलं भरभक्कम आहे ना?
खूपच बघ.
मी मग मी कैची दे ना फोडायला, याच्यामध्ये काय येते विश बंद कर ना. हां हां चालेल. ते दगड बिगड घातले नाहीत ना? एवढं जड एवढं जड लागते ते. माझ्याच कपाटातलं सामान तर ह्यात आणून ठेवलं नाहीये ना मेकअपचं?
काही
भरोसा नाही बाबू पप्पा.
आराम मी पकडतो.
एक सेकंड.
ते तुझ्या वजनापेक्षा जास्त वजन आहे.
हे अरे
नाही चालू केला.
हा बॉक्स कुठेतरी बघितल्यासारखं वाटतोय मला.
बॉक्स तुझाच आहे का?
बघितलं, सुरुवात इथून आहे. माझाच बॉक्स थापलाय.
त्यातलं सामान माझं आहे.
हा, हे आमच्या ऑफिसवाल्यांनी बिचाऱ्यांनी मिठाई दिलेली, तो बॉक्स घेतलाय. बॉक्स पण नवीन आणलाय.
बॉक्स नवीन नाही लागत का? बाकीच्या वस्तू नवीन आहेत ना?
हो. हे पेपर काढा.
हा.
बॉम्ब नाही ना फुटायचा दिवाळीचा?
मंगळसूत्र.
हा, मंगळसूत्र आहे काय? हे मंगळसूत्र हे ऑफिसचं आहे, डॉच बँक.
डच बँक.
काय? हा, हो, खूप साऱ्या गोष्टी आहेत.
एक एक करून काढ.
एक एक एक
टोटल बारा.
नाही, इथे बघ.
ठीक आहे, आता मी एक एक दाखवते काय आहे याच्यामध्ये ते.
त्याला पुढे यावं लागेल मिळायला.
महेश, मी एक एक बघूया आता एक एक
नाही नाही, राहू दे.
नाही, तुला उठावंच लागेल पण.
काय ते. बँगल्स सगळं माझं आवडतं आवडतं दिसतंय मला तर.
हो, व्यवस्थित आहे ते परफेक्ट.
वाव,
आवडले का?
खूप मस्त आहेत. हे बघ बांगड्या मस्त आहेत ना तोडे. सेकंड आता. वाव, ह्याची मला खूप गरज होती व्हिडिओसाठी. तर हे हां वायरलेस माईक मला पाहिजे होता.
व्लॉगिंगसाठी तुझ्यासाठी घेतलं.
हे सगळ्यात युजफुल आहे.
तर आरामात व्लॉगिंग करशील.
ठीक आहे. हे किती गिफ्ट टोटल?
बारा.
बारा. पण बारा का?
तुझं वजन बारा किलो ना.
मग आता मला प्रत्येक वर्षी बारा बारा गिफ्ट देणार?
नाही, चोवीस होतील.
चोवीस नको नको, ए बारा दिले बस झाले, चोवीस नको मला.
पुढच्या वर्षी.
वाव, हा एकदम क्यूट हार, ट्रेंडिंग हार आहे हा. मस्त आहे.
आता लेटेस्ट वाला आहे ना सर्वांकडे आता.
म्हणजे सगळं माझ्या विश लिस्ट मधून चोरलं काय? मी काय काय विश लिस्ट मध्ये ऍड केलेलं?
थांब एक मिनिट थांब.
अकरा.
स्माइल.
क्यूट नेकलेस आहे, फोकस करा नेकलेसवर. Cute necklace
Lotus necklace.
मस्त आहे, आवडला मला हे पण. आता थर्ड, अय्या हे पण माझ्या विश लिस्ट मध्ये होतं, हे पण तेच कानातले आहेत.
मी जेवढे पण फ्लिपकार्टमध्ये विश लिस्ट होते ना, सर्व तेच घेतले.
वाव, किती क्यूट आहे, एकदम क्यूट कानातले.
ते फुल ट्रेडिशनल आहेत ना ते.
नथ पण आहे याच्यामध्ये, नथ. आणि हे काय,
न नथ बघू कसली?
ट्रेडिशनलिस्ट आहे ते.
ही प्रेसची आहे, घे तुला पाहिजे. कानातले एकदम मस्त आहेत,
मोतींचे आहे ते.
एकदम क्यूट आहेत. बस नाही म्हणा, बस ना, ठीक आहे.
शिंगार. अरे, किंडर जॉय लहान बाळाला आणलं का?
त्याच्यानंतर अय्यो अरे खाते किंडर जॉय.
बांगड्या.
हे वाव, हे माझं आवडतं.
येस, कुंदन कुंदनवाले आहेत ते.
हे कुठून?
ज्योती इथे.
नाही नाही खरंच हे माझं खूप फेवरेट आहे, फेवरेट होतं. एक मिनिट,
ते शायनिंग वाले मध्ये आहे ना त्याच्यातले.
एक मिनिट, कानातले.
कवा आम्ही ना गोळा तर केलं एवढं काय माहिती.
<laughs> त्याची विश लिस्ट होती ना, त्याच्यामध्येच होते आई ते.
आणि माझे फोन घेऊन ना त्यातलंच स्वतःच्या मनाने नाही खाणं, माझ्या फोनला पण सगळं हे करते.
माझा नंबर तुझ्याकडे रजिस्टर आहे फ्लिपकार्टमध्ये, मग तिकडे येणारच.
वाव, हां खूप छान मंगळसूत्र आहे ना.
हो हो, पुढे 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 पुढे.
छोटूस आणायचं छोटूस आणायचं आणि परत
महेश बरं, मस्त आहे ना? किती रुपयाला?
कुंदनचं आहे ते. बोलतात होते मनी आहेत ते.
हम्म. पण कानातले पण क्यूट आहेत. ते कट कर. हे झालं. त्याच्यानंतर हे आहे कॉम्पॅक्ट.
मला असं सिम्पलच पाहिजे होता, पण होता का आणि त्याची प्राइस तेराशे आणि मी दोनशेला आणला असता.
हे पण मला पाहिजे होते, माझ्याकडे नव्हतं, संपलेलं.
मला रात्रभर झोप आली नाही. तुम्ही काय आणला?
त्यानंतर आहे लिपस्टिक.
ब्रँडेड होता पण तो.
ती नेपाली.
आणि सिंदूर.
भारी होते. मग दोनशे आणलो आज
लिपस्टिक नाही, हे नेलपॉलिश आहे.
Nail polish.
सतराशे अठराशे रुपये डिस्काउंट करून तेराशे का चौदाशेचा.
हे लिप लिपस्टिक आणि हे नेलपॉलिश.
काय करतो?
ते नंतर खराब हो जाणार कपडा.
नाही होत.
त्यानंतर हे आहे
मी आणलाय तो.
Organic
मला
सिंदूर,
sindoor.
रात्रभर मला माझं
Organic herbal.
Yes.
Wow, हे पण माझ्याकडे नव्हतं, हे पण मला पाहिजे होतं.
नाही सातशे नऊशे झोप आली. काय आणलं तुम्ही, काय आणलं?
Organic herbal powder sindoor.
Next.
Next. Kinder Joy नको.
तुम्ही दिलता का कधी?
हे काय?
बांगड्या आहेत त्या.
काजू कतरी.
नालायक आहे बघ.
कलरिंग बांगड्या त्या.
ए वाव, मस्त आहेत.
बघ छान आहे.
त्याच्यामधनं
मस्त आहेत ना,
व्हिडिओ पाठव नवऱ्याला तुझ्या पुढच्या वर्षी जाईल.
खूप छान आहे बांगड्या.
तिला मला व्हिडिओ पाठव नवऱ्याला तुझ्या.
बांगड्या मला खूप आवडल्या, मस्त.
नाही, किती दिवस झालं कलेक्ट करतो.
<laughs> त्यानंतर हे आहे आपले असे छोटे छोटे गिफ्ट्स. आणि चंद्रकोर पण आहे.
डेली यूजसाठी आहे ते. हा हो.
चंद्रकोर माझी फेवरेट, मला आवडते. त्यानंतर आहे ह्या पण डायमंडच्या टिकल्या पण मला आवडतात. हे क्लिप्स
त्याचा हात अवघड होऊन जाईल ग, बॉक्स घ्या.
अगं त्यांनीच पकडलाय.
नाही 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 चालेल. महेशने सपोर्ट केलाय मला, हेल्प केली आहे.
त्यानंतर सगळ्यात माझं फेवरेट आणि आवडतं किंडर जॉय.
ते दे ते ते दे ते.
किंडर जॉय
चुप. हे काय
बघ, कुर्ती आहे ते.
हे काय ना, छान आहे.
डेली वेअरसाठी आहे.
हे तर आपण नव्हते घेतले, मागून घेतले का परत? ठेवलेले तिथे मी.
त्याच्याकडनं तुलसी मार्केटमधूनच घेतलेलं.
हां, मी ठेवून दिलेला परत तो तर. आणि हा
हा डीमार्टमधनं आणलेला मी.
छान, त्या दिवशी आणलं ठेवलंयस. हे हा तो
नाही,
आठवलं मला. <laughs> हा तोच.
तो डीमार्टमधनं घेतलेला ना ते.
ठीक आहे.
घरातले पॅकिंग करून नाही आणले ना रे,
नाही <laughs> नाही नाही, डीमार्टमधनं आणलेलं ते.
हा त्यानेच आणलं नाही ग, हे विसरले ॲक्च्युली. हा कुर्ता मी.
लास्ट.
साडी
येस.
वाव, छान आहे.
सेम सिम्पल सेम
तेच आहे. मला तो कलर आवडलेला, ते मला सांगितलं ना पहिलाच.
आधीच केलेली ऑर्डर.
पहिला त्यांनी ऑनलाईन मध्येच केली होती ना त्या लेडीकडे.
पैठणी. वाव,
वाव, खूपच
कलर छान वाटली ना?
मस्त आली, खूप छान आली ना,
सुंदर आहे. हो, खूपच सुंदर आहे. थांबा,
आवडली का?
मस्त, एकदम सुंदर आहे.
तुझं वजन आणि साडीचं वजन सेमच असेल.
<laughs> हे बघ, मस्त आहे ना?
नाही नाही, खूप छान छान कलर छान आलेला मला. मी तिथे कन्फर्म केलं होतं तिच्याकडे की कलर
खूप छान आहे.
नाही खरं मस्त आहे.
येणार का नक्की.
म्हणजे ऑनलाईन घेतली आहे.
ऑनलाईन घेतली आहे ती.
नाशिकवरून आली आहे.
नाशिक.
अरे हा हा हा, ती लेडी नाशिकचीच आहे. गोरे करून आहे हा ऑनलाईन वर.
हे मस्त यार,
ते त्याच्यावर ॲड्रेस होता ना नाशिक.
हम्म.
खूप छान आहे साडी, खूप सुंदर आहे.
झालं?
तुम्ही दोघी आता एका फंक्शनला घाला सेम सेम.
बरोबर बरोबर.
सो मग फ्रेंड्स, तुम्ही पाहिलंच असेल सर्वांनी की अहोंनी मला किती किती छान असं सरप्राईज दिलं. खरं तर ना नंतर मला समजलं की किती दिवसांपासून या सर्व गोष्टी ते जमा करत होते. त्यांनी त्यांच्या स्वतःसाठी काहीही न घेता माझ्या ज्या ज्या काही आवडत्या गोष्टी आहेत ना त्या दिवाळीनिमित्त सर्व मला गिफ्ट दिले केले. एकतर माझं असं आहे ना की मी स्वतः स्वतःशी कन्फ्यूज होते की नक्की मला काय आवडतं आणि काय नाही आवडत, म्हणजे ना मलाच कधी कधी समजत नाही हे घेऊ का ते घेऊ, किंवा मग घेतल्यानंतर मग असं पछतावा होतो की अरे बाबा मी का ही गोष्ट घेतली. मग माझं असं आहे की मला ज्या ज्या गोष्टी आवडतात, म्हणजे जर मी त्या गोष्टी ऑनलाईन बघत असेल ना तर मग मी त्या विशलिस्टमध्ये ॲड करून ठेवते. आणि पण माझ्या विशलिस्टमध्ये काय एक दोन अशा गोष्टी नाही आहेत. मला वाटते फ्लिपकार्टवर जर बघायला गेलं तर मोर दॅन थाउजंड विशलिस्टमध्ये गोष्टी ॲड असतील. मग त्यांनी काय केलं, माझ्याच विशलिस्टमधून म्हणजे काही त्यांना ज्या छान वाटतील, म्हणजे मला आवडतील अशा गोष्टी शोधून त्याच त्यांनी काही ऑनलाईन ऑर्डर केल्या. स्पेशली हे सिंदूर मला खूप आवडलं. ॲक्च्युली मला खूप दिवसापासून असं एक हर्बल नॅचरल पावडर सिंदूर हवं होतं आणि बरोबर नेमकं त्यांनी ते ॲड करून गिफ्टमध्ये दिलं मला. त्यानंतर मग असंच एके दिवशी आम्ही मलाडमध्ये शॉपिंग करत होतो आणि मग मलाडमध्ये तिथे ज्वेलरीचे जे शॉप असतात तिथे मला ह्या दोन बँगल्स दिसल्या होत्या आणि त्या बँगल्स मला खूप खूप आवडल्या होत्या. परंतु मग काही कारणांमुळे त्यावेळेस मी ते घ्यायला अवॉइड केलं, म्हणजे मी त्या घेतल्या नाहीत. आणि मग काय, त्यांच्या नजरेपासून ही गोष्ट काही लपली नव्हती. त्यांनी ते बरोबर मनामध्ये ठेवलं आणि बरोबर नेमक्या ज्या मला बँगल्स आवडल्या होत्या त्याच बँगल्स त्यांनी मला आज आणल्या. त्यानंतर मग मला ना असे वेगवेगळे डिझायनर मंगळसूत्र घालायला खूप आवडतात आणि ते मंगळसूत्र जितके सिम्पल असतील ना तितके जास्त मला आवडतात. ॲक्च्युली खरं तर हे मंगळसूत्र मी इंस्टाग्रामवर पाहिलं होतं आणि मला ते खूप खूप आवडलं होतं, त्याच्यामुळे मग मी ती लिंक ना सेव्ह करून ठेवलेली. मग ह्यांनी बरोबर ते पाहिलं आणि त्या लिंकवरून ते ऑर्डर केलं आणि मग ॲक्च्युअलमध्ये ते मंगळसूत्र खूप खूप छान आले. Thank you so much अहो. खरं तर तुम्ही माझ्या बारीक सारीक ज्या काही गोष्टी आहेत त्या आधी पाहिल्या, मग त्या समजून घेतल्या आणि मग त्या सर्व गोष्टी आठवणीमध्ये ठेवून तेच तुम्ही मला सरप्राईज म्हणून दिलं. मग खरं तर यापेक्षा मोठं सरप्राईज माझ्यासाठी दुसरं काही वेगळं असू शकत नाही.
खरं तर मला
तरी असंच वाटतं की कोणी आपल्यासाठी काय घेतलं, कसं घेतलं, किती मोठं घेतलं याच्यापेक्षा त्या व्यक्तीने किती मनापासून घेतलं, आपल्या भावना किती मनापासून समजून घेतल्या हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि मग तेच अहोंनी केलं. कारण माझं काय आहे, मी विशलिस्टमध्ये मला ज्या ज्या काही गोष्टी आवडतात ते ॲड करते आणि अशाच विसरून जाते.
ते.
कधी काही त्या गोष्टी मला आवडल्या होत्या, मला घ्यायच्या होत्या, हे देखील साधं माझ्या आठवणी देखील राहत नाही. परंतु मग तुम्ही ते सर्व काही आठवणीमध्ये ठेवून माझी प्रत्येक इच्छा पूर्ण केली, त्यासाठी खूप खूप thank you. खरं तर यामध्ये एक गोष्ट मिसिंग आहे, कारण त्यांनी माझ्यासाठी ना एक काजळ देखील घेतलं होतं, कारण मला काजळ फार फार आवडतं आणि त्यांना देखील मी काजळ लावलेलं खूप खूप आवडतं. आणि मग सर्वात जास्त मला अहोंकडून त्यांनीही घेतलेली पैठणी साडी आवडली, जी की खूप खूप छान आहे. Thank you so much अहो, माझ्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी पूर्ण केल्याबद्दल आणि माझ्या आयुष्यामध्ये आनंद आणल्याबद्दल. I hope friends तुम्हा सर्वांना पाडवा स्पेशल हा व्लॉग नक्की आवडला असेल आणि होप सर्वच मुलींना माझ्या तसे असा छान आणि समजूतदार जोडीदार मिळावा आणि त्यासाठी खरंच भाग्य नाही तर सौभाग्य असावं लागतं, खूप साऱ्या जन्माची पुण्याई असावी लागते. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया अशाच नेक्स्ट मजेशीर व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो बाय.